आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन राजू उद्धव एकत्र येणार अशा भोसलेंच्या उत्तरानं उंचवल्या सगळ्यांच्या भुवया म्हणाल्या उद्धव आणि राज ठाकरे महाराष्ट्र मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही महिन्यांपासून राजकीय वर्तुळात रंगत असतानाच याबद्दलचा सस्पेन्स वाढताना दिसतोय यावर आता वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गजांनी ही प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे आशा तर ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी या संदर्भात केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे बॉलिवूडमधील दिवंगत संगीतकार आर डी बर्मन यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या निवासस्थानी त्यांना अभिवादन करण्यासाठी आशा भोसले तिथं पोहोचल्या होत्या यावेळी त्यांनी राजकीय प्रश्नांवर दिलेल्या अराजकीय उत्तरांची चर्चा सुरू आहे आशा भोसले आर डी बर्मन यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आल्या होत्या त्यावेळी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री शेलार देखील उपस्थित होते आशा भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला माध्यम प्रतिनिधींनी त्यांना सध्याच्या राजकीय क्षेत्रातल्या चर्चेवर प्रश्न विचारले यावर मी फक्त आशिष शेलार यांनाच ओळखते इतर राजकारण्यांना मी ओळख नाही असं उत्तर त्यांनी यावेळी दिलं मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि आशा भोसले यांचे घरचे आणि जिवाळ्याचे संबंध आहेत मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मनसेकडून शिवाजी पार्कमध्ये आशा भोसले त्याआधी दोघांमध्ये झालेल्या संभाषणाचा किस्सा आशा भोसलेंनी सांगितला होता मराठी भाषा इतकी गोड लवचिक आहे मदाचा थेंब कानात पडल्यानंतर ओंगळ हृदयापर्यंत जाऊन पोहोचतो अशी ही भाषा आहे या भाषेला दुधारी तलवारही आहे आणि अवधान जर नाही ठेवलं तर काहीही अर्थ निघून जात रस्व दीर्घ सगळं काही पहावं लागतं चार पाच दिवसांपूर्वी मला राज ठाकरेंचा फोन आला ते फार उत्साहात होते ते मला त्यांच्या ठाकरे आवाजात म्हणाले आशात तुम्ही सत्तावीस तारखेला काही झालं तर संध्याकाळी सहा वाजता हवेत मी त्यांना म्हटलं साठ वर्ष उशीर झाला बरं का त्यावर त्यांनी काव्य वाचन करायचं आहे आणि जरूर यायचंय असं सांगितलं असा किस्सा आशा भोसले यांनी सांगतात सर्वांना हसू अनावर सनेज घे ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार